हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 12 डिसेंबर 2025च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. तर त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या विषयाकडे. तर 12 डिसेंबर 2025, तर झेक रिपब्लिकचे नवे पंतप्रधान म्हणून आंद्रेज बाबिस यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 11 डिसेंबर 2025 रोजी युनिसेफचा 79वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. बिहार पोलिसांनी सर्व राज्यांमध्ये, सॉरी, सर्व जिल्ह्यांमध्ये अभया ब्रिगेड सुरू केले आहे. पुढे पाहूया. पारंपरिक पाणलोट क्षेत्राचे पुनरुज्जीवन करण्यासाठी आणि जलसंचय प्रणाली मजबूत करण्यासाठी नागालँडमध्ये मिशन वॉटरशेड पुनरुत्थान नावाचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. भारतीय वंशाचे यूट्यूबचे CEO नील मोहन यांची टाईम मॅगझिनने 2025साठी CEO of the year म्हणून निवड केली आहे. पुढे पाहूया. सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या वकील परिषदांमध्ये महिलांसाठी 30% राखीव जागा ठेवण्याचे आदेश दिले आहे. भारतीय लष्कराने चीनच्या सीमेवर असलेल्या अरुणाचल प्रदेशातील दिरंग येथे रेडिओ दिरंग 88.4 FM अपनी मिट्टी अपनी कहाणी नावाचे पहिले सामुदायिक रेडिओ स्टेशन सुरू केले आहे. दरवर्षी 11 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय पर्वत दिन साजरा केला जातो. 10 डिसेंबर 2025 रोजी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने म्हणजे ICCने जाहीर केलेल्या एकदिवसीय फलंदाजी क्रमवारीत रोहित शर्माने विराट कोहलीला मागे टाकले. भारताच्या दिवाळीच्या सणाचा युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारशाच्या यादीत समावेश करण्यात आलेला आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.